देशभरात आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं. त्याचवेळी राज्यातही स्वातंत्र्य दिनाचा उत्सव धूमधडाक्यात सुरू आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. याच अनुषंगाने तह त्र्यंबकेश्वर तहसील कार्यालयात तहसीलदार श्वेता संचेती यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रगीत, राज्यगीत सादर करण्यात आले. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी निवासी नायब तहसीलदार सुनील पवार तसेच निवडणूक आयुक्त तहसीलदार नितीन मेधने, प्रशासन तहसीलदार जानकी कारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संपत नाना सकाळे, शहर अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते समाधान अण्णा बोडके पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश कोठोळे, वामनभाऊ खोचकर, शिवसेना उपतालुका प्रमुख शिवाजीभाऊ कसबे, भाजपाचे तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर, आर पी I तालुका अध्यक्ष शांताराम बगुल, भाजपा शहर अध्यक्ष प्रशांत बागडे, माजी नगरसेवक सागर उजे यांच्यासह विविध शासकीय खात्याचे अधिकारी, नगरसेवक, विविध पक्ष आणि संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.